RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी एक योजना आहे पंतप्रधान विश्वकर्मा योजना, या विश्वकर्मा योजनेबद्दल मी तुम्हाला आता थोडीफार माहिती देणार आहे. तर याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट जी आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आपल्याला ही पोहोचवायची आहे मित्रांनो. तर या योजनेमध्ये मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की Live proof देऊन या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की कशाप्रकारे तुम्ही या योजनेचा फायदा हा घेऊ शकता मित्रांनो. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर याला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर काही लोक आता या योजनेबद्दल असं सांगत आहे की या योजनेमध्ये जे आपण जे ट्रेनिंग घेतो ते ट्रेनिंगचे 500 रुपये जे पर डेच्या हिशोबानं जे आपल्याला भेटणार आहे. तर लोक सांगत आहेत की हे सर्व काही खोटं आहे, की असे काही पैसे वगैरे भेटत नाही या योजनेमध्ये. तर मी तुम्हाला या योजनेमध्ये प्रूफ दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला या योजनेमध्ये जो आपल्या ट्रेनिंग झाल्यानंतर आपल्याला पैसे भेटतात व पैसे भेटल्यानंतर आपल्याला जे आपला जो व्यवसाय आहे तो व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी आपल्याला काही टूलकिट प्रदान केले जाते. ते टूलकिटचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी सर्व Live proof दाखवणार आहे मित्रांनो. तर हा अर्ज जो आहे तुम्हाला हा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे आणि ऑनलाईन हा अर्ज CSC सेंटरवरून तुम्ही जे हा अर्ज जो आहे तो भरू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला एका गोष्टीची नोंद घेणे अत्यंत आवश्यक आहे की तुम्ही यापूर्वी कोणत्याही प्रकारचं PM संबंधित जे काही योजना आहे त्या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला नाही पाहिजे. उदाहरणार्थ जर तुम्ही स्वनिधी योजनेचा जर कधी लाभ घेत असाल तर तुम्ही जे PM Vishwakarma आहे या विश्वकर्मा योजनेमध्ये तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. हा या ठिकाणी अर्ज जर तुम्ही केला PM स्वनिधीचं लोन घेतल्यानंतर तर या ठिकाणी तुमचा जो हा अर्ज आहे तो हा अर्ज रिजेक्ट. तर या योजनेमध्ये अर्ज करताना काही लोक आपल्याला भेटतील की बाबा तुम्ही मला शिल्लक पैसे द्या, मी तुमचा अर्ज जो आहे तो अप्रूव्ह करून देतो आणि तुम्हाला जे या योजनेचा मी तुम्हाला फायदा मिळवून देतो मित्रांनो. तो असं काही करायचं नाही आपल्याला. सरळ सरळ आपल्याला CSC सेंटरवर जायचं आहे, एक ठराविक रक्कम जी आहे ती त्यांना द्यायची आहे. ठराविक रक्कम दिल्यानंतर आपला जो हा अर्ज सबमिट होतो, तर हा अर्ज सबमिट झाल्यानंतर तो आपला जो तुम्ही जर गावाकडे राहत असाल, आपल्या गावामध्ये जर ग्रामपंचायत असेल तर हा अर्ज त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सर्वप्रथम जातो आणि ग्रामपंचायतमध्ये हा अर्ज गेल्यानंतर तिथून एक अप्रूव्हल भेटतं आणि तिथून अप्रूव्हल भेटल्यानंतर हा जो आपला PM विश्वकर्मेचा जो अर्ज आहे हा आपला कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तुमचा प्रोसेसिंगसाठी हा अर्ज जातो. तिथून तुम्हाला प्रोसेसिंगमध्ये अर्ज गेल्यानंतर हे तुम्हाला जे आहे ते अप्रूव्हल भेटतं. अप्रूव्हल भेटल्यानंतर तुम्हाला एक ट्रेनिंगसंबंधी कॉल येतो मित्रांनो, आणि तो कॉल आणि SMS येतो. तो SMS आणि कॉल आल्यानंतर तुम्हाला एक ठराविक जागा दिली जाते. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिथे आपलं रजिस्ट्रेशन करावं लागतं की तुम्हाला ह्या ट्रेनिंगमध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचं जे आहे ते ट्रेनिंग चालू होणार आहे मित्रांनो. चला तर बघूया या ठिकाणी कसा मेसेज येतो आपल्याला. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस जे आहे आपल्याला एक ॲप्लिकेशन स्टेटसमधून आता हे जे सक्सेसफुल रजिस्टर दाखवत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही नवीन अर्ज करता त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला दाखवतं. जर तुम्ही खेड्यात राहत असाल किंवा गावात राहत असाल तर ग्रामपंचायत असेल तर या ठिकाणी दाखवतं. सर्वप्रथम ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये ग्रामपंचायतकडून हा अर्ज पेंडिंग आहे असं दाखवण्यात येतं मित्रांनो. तर हा ग्रामपंचायतमधून ज्यावेळेस तुमचा जो हा अर्ज आहे तो ज्यावेळेस ॲप्रुव्हल होईल त्यावेळेस तो अर्ज समोर कलेक्टर ऑफिसला फॉरवर्ड करण्यात येतो. तर तिथं नंतर स्टेटसमध्ये तुम्हाला दाखवतं की कलेक्टर DM ऑफिसला जो आहे तुमचा अर्ज हा प्राप्त झालेला आहे मित्रांनो. यासंबंधी तुम्हाला मेसेजही केला जातो. आणि त्यानंतर तुम्हाला एक सिंपल काम करायचं आहे. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये असाल तर एक 8-10 दिवसानंतर आपला अर्ज भरल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्हाला याबद्दलची चौकशी करायची आहे. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जो एक आपला अर्जाचा एक नमुना भेटतो, तो अर्जाचा नमुना घेऊन तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तिथून तुमचा अर्ज हा पास केला जातो मित्रांनो. त्यानंतर तो अर्ज पुढे DM ऑफिसला जातो आणि तिथून एक साधारण 2 ते 3 महिनेसुद्धा लागू शकतो मित्रांनो. तर हा जो कॅन्डिडेट आहे, या कॅन्डिडेटचा जो अर्ज आहे तो 11/3/2024 या दिवशी भरला गेला होता मित्रांनो. तर याच्यानंतर हा अर्ज प्रोसेसिंग वगैरे सर्व प्रक्रिया जी करण्यासाठी कमसे कम 2 ते 3 महिन्याचा किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीही. तर मित्रांनो, हा अर्ज ज्यावेळेस आपला सक्सेसफुली ज्यावेळेस तो अर्ज आपला सबमिट होतो, आपलं रजिस्टर 100% होतं, आपले एक मेरिट लिस्ट निघते. त्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येतं. एक तुम्हाला ट्रेनिंगसाठी एक जागा सांगितली जाते, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची उपस्थिती दर्शवावी लागते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो अशा प्रकारे एक मेसेज येतो, Congratulation, you have successfully register in PM Vishwakarma. You will be provide free 6 day skill training. On one day of one training you will be get ₹15,000 toolkit e voucher. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग हे 6 दिवस ते 15 दिवस, हे कितीही दिवसाचं तुम्हाला ट्रेनिंग असू शकतं मित्रांनो. डिपेंड करतं तुम्ही कोणता जो आहे आपला ट्रेड आहे, त्या ट्रेडनुसार तुमचं जे ट्रेनिंगचा जो कालावधी आहे तो या ठिकाणी ठरवण्यात येतो मित्रांनो. आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी जे पैसे प्राप्त होतात ट्रेनिंगचे, ज्यावेळेस जे सांगितलेले आहे 500 रुपये पर डेच्या हिशोबानं, आणि त्यानंतर तुम्हाला 15,000चं जे आहे टूलकिट हे या ठिकाणी प्रदान करण्यात येतं.
आणि त्यानंतर तुमचं ट्रेनिंगला ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुमचं बायोमेट्रिक केलं जातं. बायोमेट्रिक केल्यानंतर तुम्हाला एक ओळखपत्र तिथं या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा मिळतं आणि हे ऑफलाईनसुद्धा तुमच्या घरी पोस्टानं हे कुरिअर केलं जातं. तर हे आयडेंटिटी कार्ड जे आहे ते तुमच्या ट्रेनिंगसाठी गरजेचं असतं मित्रांनो. अशा प्रकारचं एक तुम्हाला या ठिकाणी आयडेंटिटी कार्ड मिळतं. आयडेंटिटी कार्डच्या नंतर हे ट्रेनिंग पूर्ण झालं आपलं की त्या दिवशी ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक आपली जी ठराविक रक्कम आहे ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येते. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता की ही जी ट्रेनिंग कंप्लीट झाली, कंप्लीट झाल्यानंतर सर्वप्रथम तुमच्या अकाउंटवरती 1000 रुपये हे ट्रान्सफर केले जातात. तर आपण या ठिकाणी बघू शकतो 1000 रुपये हे जे आहे ते तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केले आहे PM Vishwakarma आणि आपला खाली जो आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. <clears throat> आणि त्यानंतर लगेचच 3000 रुपये जी उरलेली रक्कम आहे ती या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती जमा करण्यात येते. मित्रांनो, ही जी हे हा Live proof आहे तुमच्याजवळ की तुमचं जे हे आहे ते ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पैसे हे प्राप्त होतात. पैसे प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळालं जातं. या सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला जे आपला जो बिझनेस जो तुम्ही करता या बिझनेससाठी जर तुम्हाला समोर काही लोनची आवश्यकता असली तर या सर्टिफिकेटवर तुम्ही जे आहे ते लोनसुद्धा घेऊ शकता मित्रांनो. आणि याच ठिकाणी एक PM विश्वकर्मातर्फे जे आपली जी बँक आपण ज्या या ठिकाणी जोडलेली आहे ते या बँकेकडून तुम्हाला एक लेटर देण्यात येतं लोनसाठी. हे जे लेटर आहे ते काही अशा प्रकारे आहे. हे 1 लाख रुपयाचं लोन जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. ज्यावेळेस हे सर्टिफिकेट तुमचं इश्यू होतं, हे ज्या तारखेपासून तुम्हाला हे सर्टिफिकेट जारी केलं जातं त्या तारखेपासून 10 दिवसाच्या आत तुम्हाला बँकेमध्ये जाऊन हे लेटर घेऊन जायचं आहे आणि या ठिकाणी जर तुम्हाला लोनची आवश्यकता असेल तर या ठिकाणी तुम्ही 1 लाख रुपयाचं हे जे लोन आहे ते या ठिकाणी तुम्ही मिळवू शकता मित्रांनो. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपल्या जे लॉग इन करायचं आहे तुम्हाला, जर तुम्ही CSCवरून जो अर्ज भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन लॉग इन करून त्यांच्याकडून तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचं जे ॲप्लिकेशन जे आहे ते या ठिकाणी सबमिट सक्सेसफुल झालेलं आहे. आणि त्यानंतर जी आपण टूलकिटची जी ऑर्डर करतो ही ऑर्डरसुद्धा तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही हे जे टूलकिट आहे 15,000 रुपयाचं या ठिकाणी तुम्ही हे ऑर्डर करू शकता. या ठिकाणी जी टूलकिटची जी यादी आहे ती यादी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक देणार आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि बघू शकता आपल्या कोणत्या ट्रेडसंबंधी कोणचं तुम्हाला जे आहे टूलकिट आहे ते प्रदान करण्यात येतं. या ठिकाणी शिलाई मशीनचा जो आहे तो या ठिकाणी टूलकिटमध्ये समावेश आहे. आणि ही जी आपला जो ट्रेनिंग पूर्ण झालं की तुम्हाला जे दर्जी टेलरचा जो कोर्स आहे त्या कोर्सचं जे तुम्हाला शिलाई मशीन जी आहे ती शिलाई मशीन ही तुम्हाला घरपोच मिळल्या जातं मित्रांनो. तर काही आणि आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की काही अशा प्रकारचा एक मेसेज आहे. तो मेसेज अशा प्रकारे आहे: "Congratulation, you have successfully choice of your preference tool kit. You will be shortly receive e voucher worth ₹15,000." म्हणजे जे 15,000चं जे ई वाउचर आहे, या ठिकाणी तुम्हाला हे अवेलेबल केलं जातं. आणि त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता, तुमचं जे लोन अमाऊंट आहे 1 लाख रुपये, ते 1 लाख रुपये हे सुद्धा लगेच तुम्हाला लोन जे आहे ते सँक्शन केलं जातं मित्रांनो. तर फॉर्म भरताना जर तुम्हाला लोनची आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना तसं मेन्शन करायचं की तुम्हाला क्रेडिट सपोर्टची गरज आहे म्हणून. त्या क्रेडिट सपोर्टची गरज तुम्ही ज्यावेळेस मेन्शन करता तर त्यावेळेस हे लोन जे आहे तुमचं 1 लाखाचं लगेचच सँक्शन होतं मित्रांनो. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून हे जे आपले जे डॉक्युमेंट आहे, जे तुमचं आयडेंटिटी कार्ड असो, सर्टिफिकेट असो, बँक लेटर असो, जे बाकी सर्व जे डॉक्युमेंट तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये बघितले तुम्ही, हे सर्व तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून तुम्ही हे डाउनलोड करू शकता आणि याची प्रिंटआउटसुद्धा देखील घेऊ शकता मित्रांनो. तर काही ही अशा प्रकारे माहिती होती संपूर्ण. ही Live proof के साथ मी तुम्हाला या ठिकाणी सर्व काही दाखवलेलं आहे. आता हा जो तुम्हाला अर्ज करायचा आहे तर हा CSC सेंटरवर जायचा आहे किंवा या अर्जासाठी तुम्हाला कोणाला एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही आहे. ही सर्व जी प्रक्रिया आहे ती आपण स्वतः करू शकता. एक नॉमिनल साधारण फीमध्ये तुम्हाला ही सर्व योजनेचा जो आहे तो फायदा मिळणार आहे. तर या योजनेमध्ये भरपूर काही फायदे आहे. तरी आपण लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करावा आणि या योजनेचा फायदा घेऊन जो आपला बिझनेस आहे तो समोर वाढवावा अशी मी अपेक्षा करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये जे आहे तुम्हाला जे ट्रेनिंग सेंटर आहे, जे ट्रेनिंग सेंटर आपलं ट्रेनिंग कुठं होतं, त्या ट्रेनिंग सेंटरचा सुद्धा देखील मी या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. आणि ट्रेनिंग सेंटरचा व्हिडिओ टाकल्यानंतर जे आता जे आपण ऑर्डर केलेलं टूल किट आहे, ते ऑर्डर केलेलं टूल किट ज्यावेळेस आपल्या घरी डिलिव्हर होईल, त्या डिलिव्हर झाल्यानंतर तुम्हाला त्या टूल किटचा देखील सर्व एक ओपन रिव्ह्यू मी तुमच्यासमोर करणार आहे मित्रांनो. तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण माहिती जी आहे, अपडेट या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. Thank you. Jai Hind.